हॅलो नमस्कार, Mee Snehal चॅनलवर सगळ्यांचं खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत. तर आज गावाकडचं थोडंसं शूट जे काही केलेलं होतं ना ते सगळं तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. थोडीशी तब्येत डाऊन असल्यामुळं व्हिडिओज आपले रेग्युलर येत नव्हते. तर हे सगळं गावाकडचं तुम्ही बघू शकताय. सासरी असताना थोड्या क्लिप्स ॲड केलेल्या होत्या, तर ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करते आहे.
दे त्या दीदीला, त्या दीदीला दे.
इथे परी सगळ्या बहीण भावांना तिच्या केक देते आहे.
सगळ्यांना दे, काढून दे तिला सर.
दे सागर दादा,
आमचे दीर आल्यानंतर त्यांनी त्यांच्यासाठी खाऊ आणलेला होता लहान मुलांना, तर ते सगळं परी इथं शेअर करताना तुम्हाला दिसत असेल.
दे त्या दादा, दादा घे, दे त्या दादाला. अभय सागरे सागरे ये हे घे बारके दादाला, अभय बारके दादा, अभय अभय.
याला
ह्यो दे भैया दादाला, भैया दादा, भैयाला दे, याला दे,
आता चालू दे.
हा ह्यो दे मला, मला दे, दे.
आणि ते परीला.
ते पडलेला.
होय, आणि ह्यो
ते तिथंच ते दे, तू तू घे
ह्यो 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 ना सकाळी वाटणार.
ते तिला दे.
परी तुझं कुठं आहे ग?
दे खा.
तर ही लहान मुलांची गँग तुम्ही बघता, ह्या माझ्या चुलत जावा ज्या आहेत ना त्यांची मुलं आहेत. तर त्यामुळं परीला खूप मस्त मजा केलेली आहे परीने. इकडं खूप जण होते खेळायला. दीर आल्यानंतर ते अजून फ्रेश व्हायच्या आधीच परीसोबत खेळत बसलेले होते.
थांब परी, थांब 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 थांब.
तिला टॅब दाखवत होते आणि खूपच त्यांच्या दोघांची धमाल चालू होती. परी तर जास्त सगळ्या काकांची लाडावून गेलेली होती. सगळे चुलते वगैरे खूप लाड करत होते परीचे. आणि मग परी काय गगनात मावत नव्हता तिचा आनंद, खूपच खुश होती. आणि लहान मुलंसुद्धा तिला खूप जास्त एंटरटेन करत होती. आणि इथं परीसाठी आजी आजोबांनी ड्रेस आणायला आम्हाला सांगितलं होतं, म्हणून मग आम्ही तिघेजण चाललो आहे मलकापूरमध्ये. तर गावाकडे खूप जास्त पाऊस होता आणि ऊन पडलेलं पाहिलं आणि पटकन आम्ही तिघेजण बाहेर पडलो. आमचं जे गाव आहे ते एकदम कोकण बाँड्रीच्या भागात असल्यामुळं ना इत इतका मोठा पाऊस असतो, खूप मोठे थेंब असतात पावसाचे आणि हवा पण खूप सुटते, खूप जास्त पाऊस असतो इकडे. त्यामुळं मग आज जरा वातावरण ठीक होतं, त्यामुळं आज तरी मी म्हणत होते आईंना राहू दे, तिला ड्रेस वगैरे आहेत, काही गरज नाही आणायची, पण नाही म्हटल्या घेऊन ये सणावारासाठी नातीला ड्रेस माझ्या, म्हणून मग आम्ही बाहेर पडलो आहे. आणि हे जाता जाता तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर कराव्या म्हणून थोडं शूट केलेलं होतं. बघू शकताय छान वातावरण झालेलं होतं आणि शॉपमध्ये पोचलो आहे आम्ही. जास्त काही शूट केलं नाही कारण परी झोपलेली होती, ह्यांच्या खांद्यावर तिला दिलं होतं आणि मी थोडी खरेदी करत होते. काही थोड्या वेळाने अमोल पण कंटाळले होते, त्यांनी परीला पण माझ्याकडेच दिलं. तर मग आम्ही तिच्यासाठी घेतलेला ड्रेस मी पुढे तुम्हाला दाखवेनच. आणि इथे घरी आल्यानंतर बांगड्या भरण्यासाठी कासार मामा जे असतात ते घरी येतात, तर ते आलेले होते आज, कारण गणपतीच्या सणासाठी सगळ्या लेडीज ज्या आहेत त्या बांगड्या भरून घेतात. तर मग ते आज आलेले होते. इथं चालू आहे कार्यक्रम बांगड्या भरण्याचा.
हॅलो, काय चाललंय? काय चाललंय? ये इकडं ये. शी.
बाय कर, बाय कर.
कसं खाली येते बघा कसं खाला.
हा, इकडे इकडे बाय कर इकडे.
बरोबर. टाटा टाटा. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. नाही गाडी काय का बोलला आता गाडी.
तर हे नदीचं पात्र आहे जे खूप मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारलेलं आहे आणि नदीमध्ये खूप जास्त पाण्याचा साठा सध्या झालेला होता, कारण पाऊसच तितका मोठ्या प्रमाणामध्ये पडलेला होता. आणि हे सगळं वातावरण जे आहे ते घराच्या खालच्या बाजूला आहे असं म्हणता येईल. अजून वरच्या बाजूला जर गेलं ना तर आपल्याला डॅम वगैरे या गोष्टी दिसतात. ही आमची सगळी शेती आहे जी तुम्ही बाजूला बघत आहात. ऊस आहेत, भात लावलेला आहे. पावसाचं प्रमाण जास्त असल्या कारणामुळे इकडं रोप लावणे या पद्धतीनं भात लावणी केली जाते आणि मी पण एक वर्ष त्याचा अनुभव घेतलेला होता. खूप जास्त मजा आली होती मला. आणि हे वातावरण थोडं आज ठीकठाक होतं, पाऊस कमी होता, त्यामुळं मग मी बाहेर पडले आणि घराच्या खाली असलेला हा सुंदर परिसर तुमच्याबरोबर शेअर करावा म्हणून काही क्षण माझ्या कॅमेऱ्यामध्ये कॅच केले. तर हे सगळं बघून तुम्हालासुद्धा गावची आठवण आली असेल, नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आणि जुना व्हिडिओ जर पाहायचा असेल गावाकडचा तर त्याच्यामध्ये डॅम वगैरे ह्या गोष्टी आहेत. खूप दिवसांपूर्वीचे ते व्हिडिओज असतील, पण नक्कीच तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता चॅनलवरती. आणि नेक्स्ट टाईम मी डॅम वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करेन. गेलेच नाही त्यामुळे मग शूट करण्यात आलं नाही. तर हे सगळं बघू शकताय, छान वातावरण होतं अगदीच. मी खाली आले तर माझ्या मागं सगळे जावांची मुलं पण आलेले होते. परी गेली अमोलसोबत आणि माझ्या दुसऱ्या दिरांच्या सोबत बाहेर फिरायला, म्हणून मग मी चालत चालत इथे खाली आले होते. म्हटलं तुम्हालासुद्धा आमची भात शेती वगैरे बघता येईल. भातांचा कलर बघून तर इतकं छान वाटत होतं, मस्त वाटत होतं मला. वेगळाच कलर होता हा. ग्रीन कलरचे किती शेड्स असतात हे शेतामध्ये गेल्यावरच आपल्याला बघता येईल असं म्हणता येईल. तर हे सगळं वातावरण अगदी छान होतं, मस्त होतं. त्याचबरोबर गौरी गणपतीमध्ये ना आमच्याकडं भोपळीची भाजी जी आहे त्याच्यामध्ये बाकी इतर पालेभाज्या घालून मिक्स शेपू भोपळा वगैरे अशी भाजी बनवतात. म्हणून मग ही भोपळीच्या पानं पण मी घेतलेली आहे. त्याचबरोबर एक दोन फुलं पण घेतली होती, कारण ह्या पानांच्या सोबत ती फुलं टाकल्यानंतर भाजीला चव छान येते. आज संध्याकाळी आमच्या घरामध्ये मस्त गाण्यांचा कार्यक्रम सुरू होता. नवीन कराओके आणि माईक आणल्यामुळं सगळे लहान मुलं मस्त नाचत होते आणि अमोल आणि मी गाणी म्हणत होतो इथे. मस्त मजा एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी आज. तर असं हसतं खेळतं वातावरण होतं आणि मस्त एन्जॉय केला सगळ्यांनीच. त्याचबरोबर आज गणपतीच्या ज्या आरत्या होत्या ना त्यासुद्धा मस्त माईकवर म्हटल्या. तर अमोलनासुद्धा असं आनंदी बघून मला खूप जास्त आनंद होतो, कारण सतत त्यांना कामामध्येच राहावं लागतं. इकडे आल्यावर सुद्धा थोडे फोन कॉल्स होते, पण तेवढं ठीक आहे. इतर वेळी त्यांना कधी कधी खूप जास्त लोड असतो कामाचा आणि इथं कसं घरची मोठी मंडळी असल्यामुळं सुद्धा आपली जबाबदारी असतेच, पण खूप जास्त सपोर्ट असतो की आपल्या घरामध्ये एवढी मोठी मंडळी आहेत, मोठी माणसं आहेत, तेव्हा वेगळंच असतं एक वातावरण. जर आपला बिझनेस इथं शक्य असताना गावाकडे करणं तर आम्ही कदाचित गावीच राहिलो असतो. इतकी छान आमच्या सासरची मंडळी आहेत आणि खूप जास्त आनंद होतो इकडे राहिल्यावर पण, कारण एवढं काही बंधनं वगैरे नाहीत. जरी मी सासरी असले ना तरी माहेरी असल्यासारखंच इथलं वातावरण असतं.
काट्या कुट्याचा डोंगर, त्यात गौराई सुंदर, त्यात गौराई सुंदर, त्यात गौराई सुंदर, त्यात गौराई सुंदर. चौघी जणी माझ्या सुनान गिरजा माझी ग एकली, चौघी जणी माझ्या सुनान गिरजा माझी ग एकली,
काय पंच माझं कोण मुंबईला.
माझी एकली.
तिची मम्मी झोपली,
मनाची मजा केली नाही मला गिरजा सापडली,
झोप नाही, माझा नवरा पण झोपला.
मनाची मजा केली नाही मला गिरजा सापडली.
आपण
काट्या कुट्याचा डोंगर,
जाळी
काट्या
फिरव.
त्यात गौराई सुंदर,
सांगायचे मी हात भरून काढले असते, सिंगल काढले.
गौराई सुंदर.
साहो म्हण बाबा, बा बाबा म्हण बाबा बाबा. माऊ कशी गेली? बुब्बू कशी गेली? आणि कावळा, चिमणी, माऊ,
टायगर.
टायगर असा केला, बापरे. आणि कॉक कसा केला? कॉक हा असू दे. हंबा, हंबा कशी गेली? हा हाय, हा इथं कॉक आहे. हा हा हाय कॉक आहे.
आंबा कसा गेला आंबा?
हंबा, बापरे. <laughs> तर यावर्षी माझी भाऊजाई जी आहे ती तिच्या माहेरी असल्यामुळे मम्मीने मला गौराई घेण्यासाठी बोलवलं आहे. त्यामुळं आज मी सासूबाईंनी घेतलेला हा ड्रेस घालून निघालेली आहे माझ्या माहेरी. त्यामुळं मग इथून पुढचे जे सगळे व्हिडिओज असतील ते माहेरकडचे असतील. चॅनलला असंच कनेक्टेड राहा. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत. Bye bye.